नागपूर शहरात माननीय सी पी सरांच्या मार्गदर्शनात ऑपरेशन खंडर राबवता त्या अंतर्गत मागच्या एका महिन्यात स्पेशल ड्राईव्ह आपण घेतला होता त्यामध्ये नागपूर पोलिसांनी अगदी एक्सेप्शनल कारवाई करून बऱ्याच प्रमाणात ड्रग्स त्याच्यामध्ये हस्तगत केले बरेच आरोपी अटक केले परंतु तो ड्राईव्ह संपल्यानंतर देखील जसं सी पी सरांचे क्लिअर आणि स्पष्ट आदेश आहेत की आ, जे ऑपरेशन खंडर आहे हे कंटिन्युअस चालत राहणार आहे त्याचाच एक भाग म्हणून आपण काल कळमना पोलीस स्टेशनच्या संपूर्ण टीमने एक चांगली आणि मोठी कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये जवळपास आपण एकशे आठ किलोग्राम गांजा हस्तगत केलेला आहे त्याच्यामध्ये दोन व्हेकल्स ज्याच्यामधून हा गांजा आपण हस्तगत केलेला के आहे त्यादेखील आपण सीज केलेल्या आहेत आणि प्राथमिक माहिती अशी आहे की हा जो मुद्देमाल आहे हा ओडिशामधून इकडे आलेला आहे आणि त्यामध्ये आपण तपास करत हो, आहोत आणि सध्या आपल्याला अधिकचे दोन आरोपी म्हणजे दो दोन आरोपी आपले अटक झालेले आहेत आणि अजून दोन आरोपी त्यांचे नाव आपल्याकडे आहेत त्यांच्यावर आपली टीम काम करत आहेत आणि त्यांनाही लवकरच आपण याच्यामध्ये कस्टडीमध्ये घेणार आहोत आणि त्याचे बॅकवर्ड लिंकेजेस आणि फॉरवर्ड लिंकेजेस काय आहेत तपास ओडिसामध्ये किंवा आणखी काही ठिकाणी अशा पद्धतीनं शेतामध्ये अवैध पद्धतीनं उगवल्या जातात आणल्या तिथपर्यंत नागपूरमध्ये का कुठे अगदी बरोबर जी क्वांटिटी आहे खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांच्या प्राथमिक चौकशीत असं निष्पन्न झालेलं आहे की याच्या आधी देखील त्यांनी असे काम केलेले आहे त्यामुळे आपण जे बॅकवर्ड लिंकेजेस आहेत म्हणजे हा जो ड्रग्सचा मुद्देमाल आहे तो नागपूर सिटीपर्यंत कुठून येतो तिथंपर्यंत आपण तरीकडे जाणार आहोत आणि तिथले देखील जे संबंधित आरोपी आहेत त्यांना देखील आपण नागपूरमध्येच येतो कुठे पाहायला जातो आणि नागपूरमध्ये असं रायगेट आहे नाही प्राथमिक माहितीनुसार त्यांनी असं सांगितलेलं आहे की फक्त नागपूर कुठं मर्यादित नव्हता तर हा त्यांच्याकडे हा माल आला होता त्याच्यानंतर ते जे ड्रग पेडलर्स आहेत विविध त्यांना हा सप्लाय करणार होते ही अशी प्राथमिक माहिती आहे परंतु अजून आपल्याकडे ज्या टेक्निकल डिटेल्स आहेत जसे मोबाईल कॉल च्या डिटेल्स असतील किंवा त्यांच्या मोबाईलचं अनालिसिस असेल किंवा जे आपले संशयित आरोपी आहेत किंवा नागपूरमध्ये एक्झिस्टिंग जे ड्रग पेल्डर्स आहेत आपल्या रेकॉर्डवर त्यांचं आणि यांचं काय कनेक्शन होतं या सगळ्या गोष्टी अजून आपल्या तपासात चेक होतीलच त्यानंतर हे सर्व स्पष्ट होईल की हा फक्त नागपूरचा मर्यादित होता की बाहेर इतर ठिकाणी याचा सप्लाय होणार पोलिसातून येत असेल तर डीआरआय इंटेलिजन्सनी काही वर्षांमध्ये कारवाई केलेल्या नक्षली करता हा सगळा गांधी एक मॉडेल मोडपी कशी असते तसं काही आहे का काही ना आहे का। नाही आता तरी प्राथमिक चौकशीमध्ये अजून असं निष्पन्न झालेलं नाहीये याच्यामध्ये काही नक्सल लिंक आहे किंवा कसं तिनं जो सांगितलं की आपल्याकडे त्यांचे मोबाईल्स देखील आहेत आणि काही दोन संशयित आरोपींची नावं देखील आहेत की जे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत त्याच्यामुळे या सर्वांचा आपण एकत्रित तपास केल्यानंतर हे इतर अँगल आहेत ते त्याच्यामध्ये असू शकतो का तो वाईट ते देखील आपण चेक करणार आहोत एक